पद्धतीचे मार्ग अवलंबतो आणि आणखीन आयुष्य उद्ध्वस्त करतो. कोण व्यसनी बनतो, कोण भूतभुताटकीवाल्यांकडे जातो, मग तो काहीतरी आणखीन अंधश्रद्धेकडे त्या मार्गाने लावतो. हे बंद करा, हे बंद करा आणि जीवनाला वैज्ञानिकदृष्ट्या समजून घ्या. माझा अभंग काय? जन्म मरणाचे फेरे चुकती नये मानवा, राजा असो की रंक यम सोडीना त्याला. ज्यांच्यासाठी केलं सारं संगे नाही देणार, पाप हे झाले फार काळ करील बेजार. तेव्हा चुकीच्या पद्धतीने कर्म करू नका. त्या कर्माचंच नाव आम्ही साधू संतांनी ठेवले पाप. आणि जे समाजाला भूषण असतं, समाजाच्या उपयोगी असतं, असं कर्म म्हणजे पुण्य. असं कर्म करा, असं कर्म करा.